कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत गद्दारी खपवून घेणार नाही, जिल्हा अध्यक्ष अभय साळुंखे यांचा सज्जड इशारा. निलंगा विधानसभा निवडणुकीत काही जणांनी न कळत तर काहींनी ठरवून गद्दारी केली. त्या सर्वांनी माफी दिली. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या आहेत. पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे पैसे घामाच्या कष्टाचे आहेत. त्यांच्या निवडणुकीत जीव ओतून आम्ही काम करणार आहोत. त्यांना सन्मान मिळवून देण्यासाठी रक्ताचे पाणी करू. मात्र या निवडणुकीत जर कोणी गद्दारी करण्याचा प्रयत्न केला तर खपवून घेणार नाही, असा सज्जड इशारा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंखे यांनी पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्यात दिला. निलंगा येथील वृद्धावन मंगल कार्यालयात आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. व्यासपीठावर डॉक्टर शिवाजीराव काळगे, जिल्हा प्रभारी बाळासाहेब देशमुख, प्रदेश सचिव श्रीशैल उडगे, प्रदेश सचिव कल्याण पाटील, जिल्हाध्यक्ष अभय साळुंखे, काँग्रेस नेते मल्लिकार्जुन मानकरी, डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद भातांबरे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष भगवानराव पाटील तळेगावकर, जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर पाटील, निलंगा तालुका अध्यक्ष विजयकुमार पाटील, शिरूर अनंतपाळ तालुका अध्यक्ष आबासाहेब पाटील उझेडकर, देवणी तालुका अध्यक्ष अजित बेळकोणे, माजी पंचायत समिती सभापती अजित माने, माजी सभापती राम गायकवाड, माजी नगराध्यक्ष हमीद शेख, शहराध्यक्ष अजित नाईकवाडे, सोशल मीडियाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण सूर्यवंशी, अंबादास जाधव, लाला पटेल, किशोर कारखाने, पंकज शेळके, शकील पटेल, रजनीकांत कांबळे, विलास सूर्यवंशी, अजित निंबाळकर, महेश देशमुख, महेश म्हेत्रे, सोनू डगवाले आदी उपस्थित होते. पुढे बोलताना अभय साळुंखे म्हणाले, निलंगा विधानसभेचे आमदारांनी विकासाच्या नावाखाली मोठा भ्रष्टाचार केला. एकाच रस्त्यावर अनेकदा रस्ते करून बिल लाटण्याचे काम केले. आपल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना ग्रामपंचायतमध्ये काम करताना अडचण निर्माण केली. या अडचणीतून मुक्त करण्यासाठी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत काँग्रेसचा झेंडा फडकवणे आवश्यक असून तिन्ही तालुक्यातील सर्वच ठिकाणी काँग्रेस आपला झेंडा रोवेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी रमेश मदरसे, विठ्ठल पाटील, मिथुन दिवे, बालाजी गोमसाळे, गंगाधर चव्हाण, किरण पाटील, प्रमोद मरुरे, शाहिद लाला पटेल, लाला पटेल, बबलू जाधव, हाजी सराफ, दिलीप ढोबळे, बालाजी वळसांगवीकर, सुतेज माने, बाळू पाटील, गिरीश पात्रे, मालबा घोणसे, गोविंद सूर्यवंशी, विकास पाटील, विलास कांबळे, धनाजी चांदुरे, राम भंडारे, संजय बिराजदार, पिराजी साबळे, शरद देशमुख, रमाताई टोंपे, किशोर टोंपे, सिराज देशमुख, असगर अन्सारी, दत्ता देशमुख, पंडितराव रणखांब, मदन बिरादार, बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रवीण सोळुंखे, तिरुपती शिंदे, संदीप मोरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
थांबतो. एक लक्षात घ्या, ह्या सगळ्या निवडणुकीसाठी तुमच्या हात जोडून पाया पडून विनंती आहे, ह्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याचं तहसीलमध्ये, पंचायत समितीमध्ये, नगरपालिकेमध्ये गेल्यावर वजन होतं. 10 वर्षाला ह्या हरामखोर लोकांची सत्ता असल्यामुळं काँग्रेसच्या कार्यकर्त्याला तकलीफ आहे. प्रत्येक ग्रामपंचायतला निधी देताना तकलीफ आहे, सोसायटीला अडचण आहे, प्रत्येक काँग्रेस कार्यकर्त्याला ह्यांनी तकलीफ दिली आहे. ह्या सगळ्या तकलीफीतून निघायचं असेल तर आपल्याला आता स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकावा लागेल. तिकीट ज्यानं निवडून यायसारखं असेल त्याला तिकीट देण्याची विनंती मी पक्षाला करणार. ऍडजस्टमेंट करू, तू नाही तर मी, मी नाही तर तू, कोणतर बसू. 10 वर्ष झालं नगरपालिका बाहेरूनच बघू, काय आपल्या हातात? कोणतर मध्ये जाऊन बसलं, कमीत कमी मध्ये जाऊन चहा तर देता येईल. म्हणून प्रत्येक जागेवर आपण समाधानाने घेऊ. आपण सगळे चिवटपणे त्या निवडणुकीवर तुटून पडू, मेहनत करू, कारण आपली विधानसभेची संधी गेली आहे. जाऊ द्या, गेली तर गेली, एक वर्ष झाले, 4च वर्ष राहिले, फिर लाएंगे. पण तवर जुगना कार्यकर्त्याच्या निवडणुकीत मात्र एक लक्षात ठेवा, आपल्याला ठामपणे राहायचंय. आणि माझ्या वेळेस माझ्या निवडणुकीत चुकलेल्या तर तवाच माफ करून टाकला, ठरवून गद्दारी करणाऱ्याला बी माफ, चुकलेल्या माणसाला तर त्याच दिवशी माफ, ठरवून गद्दारी करणाऱ्याला बी माफ. झालं गेलं विसरून जाऊ, सगळे म्हणून काँग्रेस म्हणून कामाला लागू. पण आता कार्यकर्त्याची निवडणूक आहे, ज्यानं बी निवडणुकीला उभारणार आहे त्यानं कसे पैसे, मला माहित आहे, तुम्हाला माहित आहे, पैसे कुणाच्या घरी ठप्पे लावून ठेवलेले नाहीत. आज रमेश सोनवणे सारखा तळमळीचा माणूस कुठले आणणार आहे पैसे? कस्तर पुण्यातून सोयऱ्या घराकून फलाट विकून फलाना दिसताना कस्तर करून हे लोक पैसे जमा करणाऱ्या, जीव ओतून पळणाऱ्या, हे माझे भाऊबंद लढणाऱ्या, गोरगरीब कार्यकर्ता लढणार आहे, सामान्य माणूस लढणार आहे. आता त्या गरीबाच्या व्याजी काढलेल्या पैशाची जर निवडणूक कोण नाटकं केली तर इमानदारनं अभय साळुंके नाव आहे सोडणार. मला काँग्रेसपेक्षा मोठं काहीच नाही, कार्यकर्त्यापेक्षा मोठं काहीच नाही. कार्यकर्ता निवडून आला पाहिजे, कार्यकर्ता जिंकला पाहिजे, काँग्रेसच्या कार्यकर्त्याची कॉलर टाईट झाली पाहिजे. त्याच्यात आडवं आल्यावर माझ्या बारचं माप. आता कुणी आडवं यायचं नाही, कारण ही लोकांची आहे, ह्यांच्या जीवावर तुम्ही आम्ही सगळेच राहू. त्याच्यामुळे आता लोकांच्या निवडणुकीत, गरिबाच्या निवडणुकीत कुणी कुणाच्या पायात पाय घालायचं नाही. मी सांगलेलं, मिरिटवर मिरिटवर मिरिटवरच निवडणूक लढवली जाईल. माझा स्वतःचा लहान भाऊ श्रीकांत भैया साळुंके तिथं निटूरमध्ये इच्छुक असून, माझ्या जीवाचा माणूस गंगाधर चव्हाण इच्छुक असून, माझा आदरणीय दिनकर नाना निटुरी इच्छुक असून, कुणी बी असो, भाऊ असो, दोस्त असो, सहकारी असो, आपलं तुपलं नाही, जन निवडून यायसारखं आहे. मी भावाला घरी बसवीन. काय? मी भावाला घरी बसवीन, पण कार्यकर्त्यावर अन्याय होऊ देणार नाही आणि दुसऱ्याने केलेलं सोसून घेणार नाही. विठ्ठल भाऊ, कारण हे आपल्या लोकांचा विषय आहे. गोविंदराव, तुमच्या आमच्यासाठी आणि तुम्हाला सांगलेलं, तुम्हाला माझी बी निळकंठेश्वराची मागणीच्या मारुतीची शपथ आहे अनिल पाटील. कुणाला बी तिकीट मिळालं, कोण नाराज व्हायचं नाही, गपचूप पंचा करायचं, कारण आपण खरं करणार आहोत. तुम्हाला ही चान्स देणार नाही मी. मला ह्याचा हक्क असताना, ह्यानं निवडून येण्यासारखं असताना पक्षाने ह्याला दिलं, असा पक्ष आपला करणार नाही. कारण निरीक्षक बाळासाहेब देशमुख आहेत, खासदार साहेब आहेत, वर अमित भैया बसल्यात. अमित भैया कुणाची आवड निवड करत नाहीत, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब कुणाची आवड निवड करत नाहीत. रमेशराव, जन ओरिजिनल आहे, जन निवडून येण्यासारखं आहे, त्यालाच पक्ष देईल. दहा दहा सांगलेलं. फक्त कळकळीची विनंती आहे, आपण सगळे एक राहू. कोणी नाटकं बी केले तर फरक पडणार नाही आणि केले त्याला पुन्हा आपल्या आपल्या पद्धतीने दाखवू. अंकुशराव आपल्याला निवडून यायचे, देवणी पंचायत समिती ताब्यात घ्यायची आहे, शिराळपाळ पंचायत समिती ताब्यात घ्यायची आहे, निलंगा पंचायत समिती आणि निलंगा नगरपालिकेत ताब्यात घ्यायची आहे. ह्या चारही ठिकाणचं झेंडावंदन माझा गोरगरीब 18 पगड जाती धर्मात जन्मलेला काँग्रेसचा कार्यकर्ता झेंडावंदन करेल. सुका पाटील, त्याच्यात कोण आडवं यायचं नाही, एवढंच तुम्हाला सांगतो. आणि तुमच्या पाठीशी खंबीरपणे एक भाऊ म्हणून हा अभय साळुंके मरते दम तक आहे, एवढा विश्वास ठेवा. माझं काहीच नाही, मला तुमच्यासाठी लढायचं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.